सिना-माढाचे पाणी बावीला आणल्यावरच फेटा बांधणार, आमदार अभिजित पाटील. माढा विधानसभा मतदारसंघाचे नवनिर्वाचित आमदार अभिजित पाटील व पुणे कॅन्टोन्मेंट विधानसभा मतदारसंघाचे आणि बावीचे सुपुत्र आमदार सुनील कांबळे यांची बग्गीतून व घोड्यावरून मोठ्या उत्साहात ग्रामस्थांनी सत्कार करत मिरवणूक काढली. ग्रामदैवत बावलिंगेश्वर व विठ्ठल रुक्मिणी मातेस नतमस्तक होऊन ग्रामस्थांनी मतदान रूपी आशीर्वाद दिल्यामुळे हे परिवर्तन घडले आणि हा विजय मिळाला. निवडणुकीच्या संघर्षात बावीच्या अनेक सहकाऱ्यांनी सर्वांच्या पुढे येऊन सहभाग घेतला. बावीमध्ये बैलगाडा शर्यतीमुळे विजयाचे वातावरण निर्माण झाले. बावीकरांच्या सत्काराने मला दहा हत्तीचे बळ मिळाले. बावी गावाला सिना-माढा योजनेचे पाणी आणल्यावर गावात फेटा बांधणार हा संकल्प मी केला आहे आणि तो पूर्ण करण्यासाठी मी कायम कटिबद्ध आहे, असं प्रतिपादन माढ्याचे आमदार अभिजित पाटील यांनी केलं. पुणे कंटोन्मेंट विधानसभा मतदारसंघाचे व बावीचे सुपुत्र आमदार सुनील कांबळे व माढा विधानसभा मतदारसंघाचे आमदार अभिजित पाटील यांची बग्गीतून मिरवणूक काढण्यात आली. ग्रामस्थांनी जेसीबीद्वारे फुलाची उधळण करत नागरी सत्कार केला. या प्रसंगी जिल्हा परिषदेचे सदस्य भारत शिंदे, तालुकाध्यक्ष बाळासाहेब पाटील, संभाजी ब्रिगेडचे दिनेश जगदाळे, बालाजी पाटील, जिल्हा युवती जिल्हा अध्यक्ष विनंती कुलकर्णी, डी एस मोरे महाराज, करुण गिड्डे, सायाजी पाटील, राजेभाऊ पाटील, अनिल मोरे, लक्ष्मण मोरे, निलेश पाटील, उल्हास मोरे, दयानंद महाडिक देशमुख, पप्पू मोरे, सूरज मोरे, स्वप्नील मोरे, शुभम मोरे, आकाश मोरे, सुदर्शन मोरे, आदर्श मोरे, तेजस मोरे, निखिल मोरे, रामराजे मोरे, नागेश मोरे, केदार मोरे यासह ग्रामस्थ उपस्थित होते. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनवरती क्लिक करा.